नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या AK Marathi भयकथा या चॅनलवरती. जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करूया. एका मोठ्या सरकारी हॉस्पिटलमध्ये रात्रीची ड्युटी करणे हे डॉक्टर विक्रमसाठी नेहमीच एक आव्हान. रात्रीचा शांतपणा आणि औषधाचा वास त्यांना नेहमीच अस्वस्थ करायचा. सर्वत्र शांतता होती. त्याने नोट्स पूर्ण केल्या आणि खाली कॅफेटेरियामध्ये कॉफी घेण्यासाठी निघाला. तो लिफ्टजवळ आला तेव्हा लिफ्टचा दरवाजा उघडला आणि आतून एक थंड कुबट वास आला. लिफ्टमध्ये कोणच नव्हतं, पण लिफ्टचा दिवा 4 नंबरच्या मजल्याजवळ चमकत होता. चौथा मजला? रात्री कोणच त्या मजल्यावर जात नाही, एक विक्रम विचार करू लागला. त्याच क्षणी चौथ्या मजल्यावरून एक स्ट्रेचर खाली येताना दिसला, पण त्यावर कोणच नव्हतं. स्ट्रेचर आपोआप खाली येत होतं. विक्रमने भीतीपोटी लिफ्ट घेतली नाही आणि तो पायऱ्यांनी खाली जाऊ लागला. दुसऱ्या दिवशी सिनियर डॉक्टरच्या केबिनमध्ये काही कागदपत्र विसरल्यामुळे विक्रमला नाईलाजाने पुन्हा चौथ्या मजल्यावर जावं लागलं. चौथा मजला नेहमीसारखाच निर्मनुष्य होता. जुन्या फरशीवरून चालताना त्याच्या पायाचा आवाज येत असे. तो सिनियर डॉक्टरांच्या केबिनजवळ पोहोचला तेव्हा त्याला 404 वॉर्डच्या दरवाजातून मंद गतीने रडायचा आवाज ऐकू आला. हा वॉर्ड तर बंद असतो, विक्रमच्या मनात विचार आला. त्याने धाडस करून वॉर्डच्या दरवाजाला कान लावला. रडायचा आवाज अजूनही स्पष्ट होत होता. त्याने दरवाजाच्या काचेतून आत पाहिलं. वॉर्डमध्ये एकच जुना काळपट बेड होता आणि त्यावर एक लहान मुलगी बसून रडत होती. तिने पांढरा हॉस्पिटलचा गाऊन घातला होता. विक्रमने हळूच दरवाजा उघडला.
बाळा, कोण तू? इथे काय करतेस? त्याने विचारलं. त्या मुलीने रडणं थांबवलं आणि हळूच मान वर करून त्याच्याकडे बघितलं. तिचे डोळे पूर्णपणे पांढरेफट पडले होते आणि तिच्या डोक्यावर एकही केस नव्हता. ती मुलगी बोलत नव्हती, पण एकटक विक्रमकडे बघत होती. विक्रमने तिची तपासणी करायचा प्रयत्न केला. त्याने तिच्या मनगटावर हात ठेवला. तिचं शरीर इतकं थंड होतं, जणू ती फ्रीजमधून बाहेर काढली आहे. तुला काय होतंय? नाव काय तुझं? विक्रमने विचारलं. त्या मुलीने बोट उचलून तिच्या गाऊनवर रुग्णाचा क्रमांक लिहिलेला असतो तिथे ठेवला. त्या गाऊनवर पेशंट नंबर 404 असं लिहिलं होतं. आणि त्याच क्षणी विक्रमला आठवलं, 404 वॉर्ड हा 20 वर्षापूर्वी एका आजाराने ग्रस्त असलेल्या मुलीसाठी होता, जी इथे एकटीच राहायची आणि इथेच तिचा मृत्यू झाला. तिचा मृतदेह तिच्या कुटुंबाने स्वीकारला नव्हता, म्हणून हॉस्पिटलमध्येच तिचा अंतिम विधी झाला होता. अचानक त्या मुलीच्या चेहऱ्यावर एक भयानक हसू आलं. डॉक्टर, माझ्या शरीरात माझा आत्मा नाही, फक्त वेदनाचा वास आहे. ती मुलगी बेडवरून हवेत तरंगू लागली आणि तिने विक्रमच्या गळ्यावर दोन्ही थंडगार हात ठेवले. विक्रमच्या गळ्यावरचं बोट हळूहळू घट्ट होऊ लागले. त्याचा श्वास कोंडू लागला. तो बेशुद्ध पडण्यापूर्वी त्याला फक्त एक गोष्ट दिसली. त्या मुलीचा चेहरा वितळू लागला होता आणि तो चेहरा दुसऱ्या एका म्हाताऱ्या बाईच्या चेहऱ्यात बदलू लागला, जी त्या मुलीची आई होती. ते बघून त्याला तिथंच भोवळ आली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा स्टाफने 404 वॉर्डचा दरवाजा उघडला, तेव्हा विक्रम बेशुद्ध अवस्थेत पडला होता. त्याला शुद्ध आल्यावर जे काही सांगितलं त्यावर कुणीच विश्वास ठेवला नाही. पण एक गोष्ट खरी होती, विक्रमच्या गळ्यावर लहान मुलीचे बोटाचे निळसर ठसे उमटले होते आणि त्या वॉर्डमध्ये आजही वेदना आणि औषधाचा विचित्र वास येतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि संपूर्ण कथा ऐकल्याबद्दल धन्यवाद.